नमस्कार मंडळी, मी आहे SUNIL NADGE आणि तुम्ही पाहत आहात SUNIL NADGE OFFICIAL blog. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आपले गावचे व्ह्यू म्हणजे. तर चला इथला व्ह्यू थोडा दाखवतो सध्याचा कसा आहे तो. तर अशा पद्धतीने इथला व्ह्यू आहे. हा रस्ता मित्रांनो जातो खानवेलला, म्हणजे गडचिंचला दिवशी आणि खानवेल रस्ता जातो. आणि इथला हा तुम्ही व्ह्यू बघा, खूपच सुंदर असा व्ह्यू आहे. आणि सध्या मी रस्त्यावरती आहे, मेन रस्ता हा आपला दाभाडीचा. तर इथून थोडं समोरचं व्ह्यू दाखवतो. हा इथून ही पाटील पा पाड्याची ही जी पाटी आहे, आपलं पाडा हा ह्या ठिकाणी आहे. पुढे टावर आहे, त्या ठिकाणी आपलं घर आहे. आणि इथे समोरच मोठं झाड दिसतं ना, हे सावर आहे. आणि तिथे जिल्हा परिषद शाळा आहे आणि तिच्याच अपोजिट साईडला आपली उपकेंद्र आहे प्राथमिक. आणि इथली हे भात शेती बघा, इथला व्ह्यू. आपण मित्रांनो गणपती इकडेच बुडवतो आणू. आणि पुलाच्या अपोजिट साईडचा व्ह्यू दाखवतो. हे आहे इथला व्ह्यू. तर आपण पोहोचलोय आता आपली फेमस जागा हत्तीच्या माळ त्या ठिकाणी. आणि इथून थोडं तुम्हाला इथला व्ह्यू कसा आहे ना तो दाखवतो. सुंदर असा व्ह्यू आहे. आणि मित्रांनो संध्याकाळी आपण या ठिकाणी येतो, निवांत व्ह्यू दाखवतो.
तर मित्रांनो, आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा आणि आवडले ना ते लाईक आणि मित्रांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुढच्या ब्लॉगमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.